साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. पाथर्डी शहरामधील फुलेनगरमधील एका घराला बुधवारी दुपारी एक वाजता आग लागून मोठं नुकसान झालंय. सुदैवानं आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. फुलेनगरमध्ये कुटुंबासह फिरोज बागवान वास्तव्यास आहेत. बागवान आठवडे बाजारामध्ये किराणा आणि मसाला विक्री करतात. त्यांचं पत्र्याचं राहतं घर आहे. बुधवारी दुपारी एकच्या सुमारास घराला अचानकपणे आग लागली आणि काही क्षणातच आगीनं रौद्र रूप धारण केलं. संपूर्ण घरामध्ये आग पसरली. या आगीमध्ये घरामध्ये संसार उपयोगी वस्तूंसह किराणा मालासह संसार उपयोगी वस्तू जळून खाक झाल्यात. बागवान यांच्या घरामध्ये एका खोलीत व्यवसायाचं सामान ठेवलं होतं. आगीमधनं धुराचे लोट या ठिकाणी पसरले होते. नागरिकांनी पाण्याचा वापर करून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु घरामधील गॅसच्या टाकीचा स्फोट होईल या भीतीनं आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी मदत कार्य करणाऱ्या लोकांना अडथळा निर्माण झाला. काही वेळेनंतर पाथर्डी नगर परिषदेच्या अग्निशामक दलाच्या गाडीनं आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आगीवरती नियंत्रण मिळवता आलं. गॅस टाकी बाहेर काढण्यात यश आलं. पाथर्डी नगर परिषदेची अग्निशामक दलाची गाडी उशिरा आली, त्यामुळे नागरिक संतप्त झाले होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. यावेळी पोलीस हवालदार अमोल आव्हाड, अल्ताफ शेख, अक्षय लवडे, पोलीस नाईक अल्ताफ शेख तसेच राम सोनवणे आदी या ठिकाणी उपस्थित होते. संसार उपयोगी सामान जळून खाक झालं होतं. किराणा मालाचं मोठं नुकसान झालं. यामध्ये विशेषतः मसाल्यांच्या वस्तूला चांगलीच आग लागली होती. परिसरामध्ये धुरासोबत ठसका देखील सुरू झाला, त्यामुळे मदत कार्य करण्यात अडथळा निर्माण झाला. नेमकी ही आग कशी लागली, कशामुळे लागली याचं कारण स्पष्टपणे समजू शकलं नाही. पप्पू शिरसाट, जमीर आतार, शन्नो पठाण, प्रसाद आव्हाड, फिरोज शेख, फिरोज पठाण, शाहरुख पिंजारी, योगेश भागवत यांच्यासह युवकांनी आगग्रस्त कुटुंबाला मदत कार्य केलंय. सचिन दिनकर, सी चोवीस तास, पाथर्डी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.